पोलिसांच्या आशीर्वादाने अवैधरित्या चालतंय हुक्का पार्लर, नागरिक संतप्त, कारवाईची मागणी. सर्वत्र निवडणुकीची धामधूम सुरू असताना पोलिसांच्या आशीर्वादानेच नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत बेकायदेशीररित्या हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बार सुरू आहेत. राजकीय पदाधिकारी कार्यकर्त्यांना खुश ठेवण्यासाठी अशा बारचा वापर करून घेत असल्याने पोलिसही आता झोपेचं सोंग घेत असल्याची टीका नागरिकांमधून होते. राजकीय उमेदवार आणि कार्यकर्ते प्रचारात गुंतले आहेत. दिवसभर प्रचार करून दमलेल्या कार्यकर्त्यांसाठी दारूची सोय व्हावी या उद्देशाने काही बार रात्री उशिरापर्यंतही चालू आहेत. उच्चवर्गीय वस्त्यांमध्ये थाटलेल्या हुक्का पार्लरमुळे नागरिकांना आता त्रास होतोय. शिवाय उशिरापर्यंत चालत असलेल्या या बारमुळे अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. सर्व काही माहिती असूनही पोलीस आयुक्तांकडून कारवाईच्या सूचना येत नाही तोपर्यंत पोलीसही बघ्याची भूमिका घेतात. कोणी तक्रार केलीच तर नावापुरती कारवाई करून वेळ निभावली जाते. पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होते. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा गंभीर परिणाम उद्भवतील असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.